विधानसभेच्या जागा वाटपावर काँग्रेसची 4 ऑगस्टला बैठक. महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाने विधानसभेच्या जागा वाटपासाठी आघाडी घेतली आहे. दिल्लीतील केंद्रीय समितीने यासाठी 7 नेत्यांची समिती स्थापन केली असून या समितीची प्राथमिक बैठक 4 ऑगस्टला मुंबईत होत आहे. आघाडीत किमान 100 जागांचा वाटा हक्काने मागण्याचा निर्णय पक्षाने आधीच घेतला आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षाची राज्यातील कामगिरी लक्षणीय झाली, त्यामुळे नेत्यांसह पक्षाचे इच्छुक व त्यांचे समर्थक कार्यकर्तेही उत्साहात आहेत. जागा वाटपासह पक्षाच्या प्रत्येक गोष्टीत दिल्लीतील केंद्रीय समिती लक्ष घालणार आहे. जागा वाटपासाठी केंद्राने 7 नेत्यांची एक समिती स्थापन केली आहे. यात प्रदेशाध्यक्ष nana patole, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, नितीन राऊत, आरिफ नसीफ खान व सतेज पाटील यांचा समावेश आहे. या समितीची पहिली बैठक मुंबईत 4 ऑगस्टला होत आहे. मुंबईसाठी स्वतंत्र समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यात खासदार वर्षा गायकवाड, मुंबईचे पक्षाचे अध्यक्ष भाई जगताप व अस्लम शेख यांचा समावेश आहे. विधानसभेच्या मुंबईतील जागांमध्ये कोणत्या जागा पक्षाकडे घ्यायच्या या संदर्भात ही समिती निर्णय घेईल. त्यानंतर महाविकास आघाडीच्या एकत्रित बैठकीत जागा वाटपासंबंधीची चर्चा होईल, अशी माहिती पक्षातील सूत्रांनी दिली. विधानसभेच्या सन 2019च्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला राज्यात 44 जागा मिळाल्या होत्या. संख्याबळात महाविकास आघाडीतील ShivSena व एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यानंतर काँग्रेसचा क्रमांक होता. त्यामुळे महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षांच्या सरकारमध्ये काँग्रेसला कायम दुय्यम भूमिका घ्यावी लागली. मात्र त्यानंतरच्या कालावधीत ShivSena व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात मोठी फूट पडली. काँग्रेस मात्र एकसंधच राहिली आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत काँग्रेसची कामगिरी चांगली राहिली. त्यामुळे महाविकास आघाडीच्या आत्ताच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व ShivSena उद्धव ठाकरे गट यांच्यापेक्षा काँग्रेसला जास्त वजन आहे. जागा वाटपात त्यामुळेही काँग्रेसला महत्त्व येणार आहे. काँग्रेसला आता 44 जागा आहेतच, त्याशिवाय दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या जागांची संख्याही मोठी आहे. त्यानंतर निवडून येण्याची क्षमता अशा सर्वसाधारण सूत्राने जागा वाटपाचा विचार केला जातो. यामध्ये काँग्रेसच्या वाट्याला जास्त जागा येऊ शकतात. किमान 100 जागांची मागणी करावी असा काही नेत्यांचा सूर आहे. तर फार लावून न धरता निवडून येण्याची क्षमता याचा विचार करावा, कारण भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला नामोहरम करणे हा उद्देश महत्त्वाचा आहे, असे काही नेत्यांचे म्हणणे आहे. पक्षातील नेत्यांबरोबर चर्चा करूनच जागा वाटपाची समिती त्या संदर्भातील निर्णय घेईल, असेही पक्षातील सूत्रांनी सांगितले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.